माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हळद समजून दुधामध्ये अंगणात सडा मारण्याचे वापरले जाणारे विषारी पावडर प्राशन केल्यानं एका तरुणीला शासकीय रुग्णालयामध्ये तातडीने उपचारासाठी दाखल करावे लागले. MIDC परिसरातील विनायक नगरात गुरुवारी ही घटना घडली. दीक्षा मकरंद सर्वगोड, वय वर्ष 19, राहणार विनायकनगर MIDC Solapur असे तरुणीचे नाव आहे. यातील तरुणीने राहत्या घरी घसा साफ होण्याच्या दृष्टीने दुधामध्ये हळद घालून पिण्यासाठी चुकून घरी सडा मारण्यासाठी वापरली जाणारी पिवळी पावडर दुधात मिसळली आणि ती प्राशन केली. काही वेळानं तिला त्रास होऊ लागल्यानं घरच्यांच्या लक्षात ही बाब आली. तातडीने तिला सासू वैशाली सर्वगोड यांनी शासकीय रुग्णालयात हलविले. तिच्यावर सध्या उपचार सुरू असून ती शुद्धीवर असल्याचे डॉक्टरांकडून सांगण्यात येत आहे. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.